कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेत उपवनसंरक्षक अधिकारी अलिबाग यांच्या कार्यालयाला धडक दिली. राष्ट्रीय महामार्ग एन एच सहासष्ट ते घोटमाळवाडी खैरासवाडी हा गेल्या पन्नास वर्षापासून वनक्षेत्रात अस्तित्वात व टोपोशीटला नमूद असलेला रस्ता पूर्वापार वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केल्याने आदिवासी नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. आपत्तीच्या काळात याच रस्त्यावरून रुग्णवाहिका, अग्निशमक बंब हे गावापर्यंत पोहोचणे सहज शक्य होत असते. तसेच गावाला उन्हाळ्यात याच रस्त्याद्वारे पाणी पुरवठा करणारे टँकर येत असतात. परंतु आता वन अधिकारी यांनी सदरचा रस्ता खोदून बंद केला असल्याने आदिवासी नागरिकांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागतोय. सदरचा रस्ता पूर्ववत न झाल्यास नाईलाजास्तव प्रशासनाविरुद्ध जनआंदोलन करून प्रशासकीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार असल्याचा व चालू अधिवेशनात देखील व्यथा मांडणार असल्याचा इशारा आदिवासी बांधवांमार्फत देण्यात आलाय.
जो काही आमचा काल फॉरेस्टवाले रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
आम्हाला रस्ता जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.
आम्हाला जुना रस्ता आहे ना तोच आम्हाला चालू पाहिजे. तुम्ही कशाला ते बंद करता? आम्हाला चालू ते आम्हाला दवाखान्यात आम्हाला भाडं तेवढं घेऊन तिकडची जायला लागते. जुनी वाट बदलापासून आम्ही तिकडची जातो, म्हणून आम्हाला तो चालू पाहिजे. न नाही तर चालू केला तर आम्ही उपोषणाला बसू.